नमस्कार, मी सचिन शिंदे, maharashtra live1 मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपमधील गटातटाचं राजकारण समोर येत चाललंय. भाजपमधील वाद उफळू लागलेत. याचा फटका या लोकसभेच्या निवडणुकीत मित्रपक्ष असलेल्या शिवसेनाला बसण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपचे लोणावळा शहराध्यक्ष बाबा शेट्टी यांचा राजीनामा मावळचे आमदार बाळा भेगडे यांनी स्वीकारल्यामुळे बाबा शेट्टी नाराज दिसतात आहेत. बाबा शेट्टी आपली वेगळी चूल मांडण्याच्या, वेगळ्या पक्षात जाण्याच्या तयारी करू लागलेत. आपण बाबा शेट्टी यांना विचारणार आहोत, का नाराज आहेत ते भाजपसोबत, काय नेमकं असं घडतंय की ते नाराज असल्यामुळे इतर पक्षात जाण्याचा विचार करतात. चला तर मग थेट विचारूया बाबा शेट्टी यांना. तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या maharashtra live1 YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेट्टी साहेब, स्वागत आहे तुमचं maharashtra live1 मध्ये. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही भाजपमध्ये काम करताय, मग अचानक असं काय घडलं की ऐन निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही तुमची नाराजी प्रकट करताय आणि काय विचार करताय?
मुळात कार्यकर्ता म्हणून आमची भावना वेगळी. आमचा जो संघर्ष होता तो बाळासाहेब जाधवांनी राजीनामा देणं गरजेचं होतं. स्वीकृत सदस्याच्या वेळेला ज्या वेळेला स्वीकृत सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली त्यावेळेला आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब संजय उर्फ आमचे आमदार साहेब यांनी हा शब्द दिला होता की 18 महिने हे बाळासाहेबांना राहतील, पुढचे 18 महिने आमचे एक कार्यकर्ते वकील आहेत पवार साहेब त्यांना राहील आणि 2 वर्ष मला राहील, अशी वाटणी आमच्यामध्ये झालेली होती. परंतु 18 महिने झाल्यानंतर देखील कोणी आमची दखलच घ्यायला तयार नाही. आम्ही वेळोवेळी आमदार साहेबांना या गोष्टी सांगितल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळाला पाहिजे होता तो न मिळाल्यामुळं आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्या कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की बाबा आपण आता राजीनामा देऊया म्हणून. त्याच्यानंतर देखील तालुक्यातून आम्हाला कोणताही सपोर्ट मिळाला नाही आणि एका कार्यकर्त्याला न्याय देणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे. मी पूर्णपणे आमचे सर्व कार्यकर्ते एकमुखाने 180 लोकांनी आम्ही राजीनामे आमदार साहेबांकडे दिले. त्यामध्ये आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत, कोर कमिटीचे मेंबर आहेत, बूथ प्रमुख आहेत, बूथचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही निर्णय घेतला की आमचा राजीनामा आम्ही आमदारांसाहेबांकडे 2 महिन्यापूर्वी दिला आणि तो आज त्यांनी 1-2 आठवड्यापूर्वी तो त्यांनी घेतला आणि नवीन नियुक्ती त्यांनी केलेली.
हे जे बाळासाहेब प्रकरण, बाळासाहेब जाधव प्रकरण तुम्ही बोलताय, ह्यात जरा सविस्तर माहिती सांगा. नक्की काय घडलं होतं, कुठल्या निवडणुकीचा हा विषय आहे, हे जर आपल्या प्रेक्षकांना व्यवस्थित समजावून सांगा. नक्की हा काय गोंधळ?
ज्या वेळेला लोणावळ्याची इलेक्शन झाली आहे, मुळात माझं जो कार्यकाल आहे तो 6 वर्षाचा आहे. मी सेकंड टर्मचा मला माझ्या पहिल्या कामाला योग्य न्याय देऊन सेकंड टर्मला मला अध्यक्ष करण्यात आलं. माझ्या कार्यकालामध्ये लोकसभा, विधानसभा, पदवीधर मतदारसंघ आणि लोणावळा नगरपालिका अशा 4 इलेक्शन झाला आणि चारही इलेक्शनमध्ये आम्ही भरघोस मतांनी निवडून आणलं. आजही आमचे तिन्ही ठिकाण म्हणजे लोणावळ्यामध्ये वैशिष्ट्य असं होतं की आम्ही दरवेळेला मायनसमध्ये असायचो, म्हणजे आम्हाला पक्षाकडून कधीच लीड मिळालेलं नाही. तो लीड आम्हाला लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये हा चांगल्या पद्धतीने मिळाला. आणि मुख्य म्हणजे खंडाळा ठिकाणी 2 उमेदवार म्हणजे एक गायकवाड साहेब आणि शिवसेनेचे दोन्ही राहणारे उमेदवार हे लोणावळ्यातले असून देखील लोणावळ्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत करून लीडिंग म्हणजे 5,000 ते 5,500 लीड आम्ही त्यांना मिळवून दिलं होतं. ही सगळी टीम आम्ही खूप जोमाने आणि आमचं काम असल्यासारखं आम्ही करत होतो. त्यानंतर लोणावळा नगरपालिकेमध्ये ज्या वेळेला हा विषय आला तर नगरपालिकेमध्ये देखील आमची सत्ता आली, नगराध्यक्ष आमचे निवडून आले. त्यावेळेला आमच्या सर्व कोर कमिटीमध्ये हा विषय झाला. त्यानंतर आम्ही तो आमदारांकडे सांगितलं. आमदारांनी सांगितलं की पहिल्यांदा असं लोणावळ्यामध्ये घडते, आपली सत्ता आमची पहिल्यांदाच आलेली, तर आपण एक वेगळी पद्धत पाडूया. आमदारांकडे आम्ही त्यांचं निवेदन केलं, आमदारांनी त्याला होकार दिला आणि आमच्या 50 लोकांमध्ये ही गोष्ट ठरली गेली की 18 महिने हे बाळासाहेबांना द्यायचे, आपण 3 कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा. आणि हे करत असताना हे वैशिष्ट्य आमच्या लोणावळ्याचं होतं की याच्यामध्ये कुठल्याही बाकीच्या गोष्टी लागल्या नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ इतर कसे होतात हे तुम्हाला माहिती आहे, पण एक कार्यकर्त्याला न्याय द्यायचा हे एकच टार्गेट असल्यामुळं आम्ही निर्णय घेतला की ठीक आहे की बाबा आज बाळासाहेबांसारखा काम करणारा कार्यकर्ता आपण जर दिला तर तो वेळच्या वेळी नगरपालिकेमध्ये राजीनामा देईल. तीच पद्धत, तोच फॉर्म्युला आपण Talegaon मध्ये पण बघतो, तोच फॉर्म्युला आपण देवरोडमध्ये बघतो. जे Talegaon ला होऊ शकतं, जे देवरोडला होऊ शकतं, ते लोणावळ्यात का होऊ शकत नाही? हा आमचा प्रश्न मुख्य करून आणि तो उद्रेक, तो राग आम्ही आमच्या लोकशाही पद्धतीने मांडला की आम्ही कार्यकर्ते म्हणून राहू, पण आम्हाला जर बाळासाहेबांचा राजीनामा आम्हाला घेणं गरजेचं आहे. आम्ही अनेक वेळा आमदारांना ह्या गोष्टी सांगितल्या, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत ते, आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला अपयश आलं. त्याच्याऐवजी माझा राजीनामा.
मुळात लोणावळा नगरपालिकेत जेव्हा भाजपची सत्ता आली, पहिल्यांदा सत्ता आली तुम्ही असं म्हणताय, तेव्हा आमदार साहेबांनी शब्द दिला होता की जे स्वीकृत नगरसेवक आहेत त्या स्वीकृत नगरसेवकामध्ये पहिल्या टर्मला बाळासाहेब जाधव आणि त्यानंतर 18-18 महिन्यांनी तुम्हाला देत.
हो हो, अगदी बरोबर.
तो आमदारांनी शब्द पाळला नाही, त्यामुळं आज तुम्ही ही खदखद व्यक्त करताय.
हो, अगदी बरोबर. नाही, ही जबाबदारी आमचं पालकत्व आमदार साहेबांकडे आहे. आमदार साहेबांची ती जबाबदारी देखील आहे की त्यांनी दिलेला शब्द हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी उचलून धरला पाहिजे ना. शेवटी भाजप हा त्यागातून तयार झालेला पक्ष आहे. भाजपतला कार्यकर्ता हा त्याला काय म्हणतात तुम्ही, एक प्रकारचं भाजपाची ही वेगळी प्रतिमा आहे. भाजप इतर पक्षापेक्षा वेगळा आहे, ह्याचा संदेश जाणं गरजेचं आहे ना.
पण ज्या ज्या संघटनेत तुम्ही मागच्या 30 वर्ष झालं काम करताय, 6 वर्ष तुम्ही लोणावळ्याचे नगराध्यक्ष शहर अध्यक्ष आहात, तुमच्यासह 180 कार्यकर्त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा दिलाय, तो पक्ष तुमचा स्वीकारतो. या अर्थी तुमच्या पक्षाला सत्ता डोक्यात गेली आहे की तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची गरज राहिली नाही.
नाही, आता हा विषय असा आहे की त्यांना कदाचित गरज राहिली नसेल कार्यकर्त्यांची, कारण सत्ता हे संघर्षाचं कारण झालं आहे आता. कारण मला आठवतं अटलजींचंच हे वाक्य की सत्ता हे संघर्ष का कारण हो गया. आज सत्ता हे संघर्षाचं कारण आमच्या बाबतीत झालंय. कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही, कार्यकर्त्यांना जो मान मिळाला पाहिजे तो मिळत नाही, ही सगळी दगदग आहे. आणि मुख्य म्हणजे बाळासाहेब हे आमदारांचे नजदीक आहेत, म्हणजे त्यांचे निकटवर्ती आहेत एकदम. त्यांनी राजीनामा देण्यामध्ये प्रॉब्लेमच नव्हता. आम्हाला ही आमच्यासाठी हा खूप मोठा शॉक आहे की एक कार्यकर्ता दुसऱ्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहत नाही, ही आमच्या दृष्टीने गद्दारी आहे. कारण भाजप ही चौकटीमध्ये काम करणारी, कुठलंही काम हे त्यागभावनेतून करणारी, कारण इतरांपेक्षा वेगळी ही काँग्रेसी संस्कृती ती आम्हाला लवकर लागली का असा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो.
या सगळ्या प्रकरणामध्ये तुमचे जे नगराध्यक्ष आहेत त्यांचा काय रोल आहे?
त्यांचा रोल बघा, नगराध्यक्ष ज्या वेळेला हे ठरलं त्यावेळेला नगराध्यक्ष देखील होते, त्यांना ही गोष्ट माहिती. आता त्यांच्या मागं कोण आहे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. मला वाटत नाही ते असतील म्हणून, पण असतील तर ती पण गोष्ट चुकीची आहे ना. तो जो निर्णय आहे तो संघटनेचा निर्णय होता, तो नगरपालिकेचा निर्णय नव्हता. संघटनेतल्या एका जबाबदार व्यक्तीने, आमदार ही आमच्यासाठी पालकत्व असलेली व्यक्ती आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि त्यांचा शब्द पाळणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम होतं. आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळेजण भांडतोय की पवारांसारखा एक साधा कार्यकर्ता, त्याला गेले 2 टर्म तो इलेक्शन लढलेला आहे, त्याची मिसेस तिसऱ्या वेळेला पडली, ज्या खंडाळ्यामध्ये भाजपचं अस्तित्व नव्हतं त्या वेळेपासून तो माणूस संघर्ष करतोय आणि त्याला जर आपण न्याय देत नसेल तर बाकीच्यांना कधी न्याय मिळणार?
पण आता तुम्ही जे तुमचे कार्यकर्ते आहात किंवा तुम्ही आहात, काही वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहात?
आम्ही नक्की वेगळा निर्णय घेऊ. आज आमची मीटिंग 1-2 दिवसामध्ये आम्ही मीटिंग घेणार आहोत. आता पक्षातून आम्ही कार्यकर्ते म्हणून आजच्या घडीला आम्ही थांबायचं ठरवलंय. पुढचा निर्णय पुढं काय होतंय हे जसजसं इलेक्शन जवळ येईल त्यावेळेला आम्ही तो विचार नक्की करू. आम्ही कार्यकर्ते सगळे बसणार आहोत, आम्ही पुढचा वेगळा निर्णय पण घेऊ शकतो. शेवटी कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. मी हा वैयक्तिक निर्णय किंवा माझ्यासाठी हे होतंय असंही नाही. मी ह्याच्यामध्ये एक ॲडजस्टमेंट पण दिली की आमच्यासारखा दादा धुमाळासारख्या एका कार्यकर्त्याला जर मिळत असेल तर माझंही विड्रॉ मी करायला तयार आहे. शेवटी सत्ता हे आमचं साधन नाही आहे, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. सत्ता म्हणजे वेगळ्या पद्धतीचा भाजप हे लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही कुठलंही अर्थकारण केलं नाही. कुठली म्हणजे आत्ताचा जो उमेदवार आहे त्याला कुठलंही अर्थकारण न करता तो आलेला उमेदवार आहे. लोणावळ्यात कसं चालतं हे तुम्हाला माहिती आहे, पण ह्या सगळ्याला फाट्या फोडून आम्ही त्यांना स्वीकृत सदस्य केलं.
या संदर्भात तुमचं काही भाजपच्या ज्या नगराध्यक्ष आहेत तुमच्या इकडच्या, त्यांच्याशी काही बोलणं झालं का या 4-6 महिन्यामध्ये?
नाही, आम्ही वेळोवेळी त्यांना सांगितले, नगराध्यक्ष असतील, आमच्या अनेक वेळा बैठका झाल्या होत्या, आमच्या कोर कमिटीने त्यांच्याशी बोलणं केलं होतं, आम्ही आमदारांसमोर सर्व कार्यकर्ते घेऊन गेलो होतो, आमच्या चार भिंतीच्या आतमध्ये पण बैठका झाल्या होत्या, पण ह्या सर्व गोष्टी न झाल्यामुळं त्याचं आउटपुट काही मिळालं नाही, म्हणूनच आम्हाला ही स्टेप घ्यायला, मला ही स्टेप घेताना काय आनंद होतोय अशातला भाग नाही. मी एक हाडाचा कार्यकर्ता आहे, मी गेले म्हणजे मी सरचिटणीस होतो, युवक अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी शिक्षण सभापती होतो, शिक्षण सदस्य होतो, आणि मुख्य म्हणजे शिक्षण सभापती असताना आम्ही हे केलं होतं ना, आम्ही 6 सभापती बसवले होते आमच्याच पक्षाचे. ज्या वेळेला आम्ही राजीनामा द्यायचो दुसरा बसायचं, म्हणजे आशिष बुटाला असेल, नवीन बुरट असेल, विनय विध्वंस असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्र तो कारभार चालवला ना, ही प्रथा आम्ही पाडलेली.
तुम्ही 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 म्हणताय की आमदार बाळा भेगडे शब्द पाळत नाहीत, त्यांनी आम्हाला दिलेला शब्द पाळला नाही.
हो,
जर भाजपच्या कार्यकर्त्यांचा, भाजपच्या एकनिष्ठ पदाधिकाऱ्यांचा आमदार बाळा भेगडे शब्द पाळत नाहीत तर जनतेला दिलेली आश्वासनं, जनतेला दिलेला शब्द ते पाळतील का?
मग आम्हाला हाच प्रश्न पडलाय की तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं का ऐकलं, आमचा दोष काय त्याच्यामध्ये? आणि हाच मॅसेज आहे. तुम्ही बघा, शेवटी विकासाची कामं करणं म्हणजे पूर्ण इलेक्शन होत नाही, तुम्हाला कार्यकर्ता पण विकासाची कामं सांगणार कोण? कार्यकर्ताच सांगतो ना. शेवटी तो घराघरात जाऊन सांगाय तुम्ही विकास केला, आज 70 कोटी लोणावळा शहरामध्ये आलेले आहेत, त्याचं कामही झालेलं आहे, पण ते काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करणार? तो कार्यकर्ता करत असतो. आणि कार्यकर्ता हा आपला वेळ, आमच्यावरती असलेलं प्रेम, संघटनेवरती असलेलं प्रेम, ह्याच्यामुळे तो करत असतो.
नाही, पण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, जर बाळा तुमचा राजीनामाही तिकडे स्वीकारला जातोय, इकडे तुमचा शहर अध्यक्षही निवडला जातोय, या अर्थी तुमची गरज पक्षाला राहिली नाही.
होय, हो असेल ना, गरज नसेल आज तर त्याच्यासाठी तर आम्ही काम थांबवलं ना. आज पक्षाला गरज आहे की नाही हे काय ठरवेल ना. आम्ही आज काम थांबवलंच आहे आणि ह्याचा परिणाम चांगले वाईट परिणाम होणारच आहेत ना. हे शेवटी त्यांना जे ज्येष्ठ आहेत, जे आमच्या तालुक्यातली लोक आहेत, त्यांना ह्या गोष्टी माहिती पाहिजेत की ह्याचा परिणाम काय होऊ शकतो. शेवटी कसं आहे, राजकारण आहे हे, परिणाम होतो की नाही हे काळ उत्तर देईल, त्याचं उत्तर आज माझ्याकडं नाही आहे. पण हे नक्की की आम्ही कार्यकर्ते कुठलाही निर्णय वेडावाकडा घेणार नाही अशी जर कोणी गृहीत धरला असेल, कार्यकर्ता एवढा सहज अवेलेबल असणारा नाही आहे.
मग मी तेच म्हणतोय, ऐन निवडणुकीच्या तोंडावर बाबा शेट्टी दुसऱ्या पक्षात दिसणार का?
कार्यकर्ता मी सांगितलं, मी कार्यकर्त्यांशी त्या बाबतीत डिस्कस करतोय, त्यांच्याशी बोलून त्यांनी जर निर्णय घेईल, आम्ही जो हा जे आमचे जे निर्णय
नाही, तुमच्या पक्षाने तर निर्णय घेतलाय, तुमचं पदही काढलंय आणि राजीनामाही स्वीकारलाय,
अगदी पक्षाने काढलं तरी माझ्या मागे जे 180 लोक आहेत जे माझ्या स्वीकारलेत ना, आम्ही सगळेजण मिळून तो निर्णय घेऊ.
त्यांचे पण राजीनामे स्वीकारले.
एकटा मी निर्णय घेणार नाही. आमच्या मनात चलबिचल नक्की चाललेली
पण अशी बाहेर अशी एक चर्चा चालू आहे की बाबा शेट्टी ही निवडणूक आल्यामुळे, लोकसभेची निवडणूक आल्यामुळे बाबा शेट्टी पवार घराण्याच्या कुठेतरी जवळ गेले आहेत, चर्चेत आहेत, ते राष्ट्रवादीत प्रवेश करतील म्हणून त्यांचा राजीनामा स्वीकारला गेलाय.
नाही, असं काय नाही आहे. कसं आहे, जे पवार साहेब आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत हे जगजाहीर आहे की आम्ही राजीनामा दिल्यानंतर ते काम करण्यासाठी किंवा पक्षाचा त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार. कॉन्टॅक्टमध्ये आलं म्हणजे आम्ही पक्ष बदलला असा होत नाही. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो. त्याची म्हणूनच म्हटलं ना मी की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी बोलून त्याच्यावरती निर्णय नक्की घेऊ.
म्हणजे आमदार बाळा भेगडे जे आहेत ते त्यांच्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना जवळ ठेवतात आणि इतर कार्यकर्त्यांना लांब ठेवतात, असा तुमचा आरोप आहे?
हो, माझा आरोप नाही, जे आहेत जवळ त्यांच्या जे आहेत ते कसं असतं, विठ्ठलाच्या बाजूला कोण ते म्हणतात ना तुम्ही, त्यांचं ते ती लोकं जास्त आहेत. विठ्ठलाच्या बाजूला भाट लोकं जी असतात ना, तसं झालंय ते. कार्यकर्ता जवळ नाही, आमच्यासारखा कार्यकर्ता लांब आहे, पण आम्हाला त्याचं दुःख नाही आहे. त्याच्यापेक्षा न्याय देणं महत्त्वाचं आहे. एक बाळासाहेब जाधवासारख्या व्यक्तीसाठी आमदारांनी शब्द तोडणं हे आमच्यासाठी दुःखदायक
शेट्टी साहेब, एक गोष्ट स्पष्टपणे आणि खरं खरं सांगा, नक्की शेट्टींना कोण टाळतंय? लोणावळा नगराध्यक्ष टाळतात ते की आमदार बाळा भेगडे टाळतात?
नाही. आता हा प्रश्न म्हणजे माझ्या दृष्टीने आमदार हे आमचे पालक आहेत. म्हणजे समजा आमच्यात आणि नगराध्यक्षांमध्ये काही मतभेद असले तर आम्ही शेवटी आमदारांकडे जात होतो. ही जबाबदारी आमदारांचीच आहे, ही जबाबदारी नगराध्यक्षांची नाही. नगराध्यक्ष जरी विरोध करत असले तरी तो विरोध काय आहे तो त्यांनी त्यांनी सांगावा ना, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना काय वाटतं, मतभेद मी म्हटलं मागाशी मतभेद असू शकतात, पण आमच्यात मनभेद नव्हते. मतभेद असणं हे लोकशाहीचं जिवंत लक्षण आहे. आमच्यामध्ये काही ठिकाणी आमचे मतभेद नक्की होते, ते मी काय नाकारतही नाही.
आमदार बाळा भेगडे, मी पुन्हा एकदा सांगतो, आमदार बाळा भेगडे तुम्ही म्हणताय की शब्द पाळत नाही, जर कार्यकर्त्यांचा शब्द पाळत नाही याचा अर्थ असा होतोय का की आमदार बाळा भेगडे आता तालुक्यातलं देखील त्यांचं लक्ष कमी होत चाललंय, तालुक्यातलं जे अंतर्गत राजकारण आहे तुमच्या भाजप पक्षातलं, त्यांच्याकडे जिल्ह्याची जबाबदारी असल्यामुळे मावळमधलं लक्ष कुठं कमी होत चाललंय?
नाही, मावळामधलं लक्ष कमी होतं की नाही मला माहिती नाही, पण लोण्यावरचं लक्ष मात्र त्यांचं कमी होतं हे मात्र नक्की.
की लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांशी संवाद थोडासा त्यांचा कमी झाला आहे. कारण आम्हाला आठवतं की आमदार साहेब, आम्ही आमदार साहेबांना काही हक्काने काही गोष्टी, हा आमचा आता राग आहे, रागाचं स्वरूप द्वेषामध्ये होऊ नये ही आमची स्वतःची इच्छा आहे कार्यकर्त्यांची.
तर हे होते भाजपचे लोणावळा शहराध्यक्ष बाबा शेट्टी. यांच्या म्हणण्यानुसार आमदार बाळा भेगडे यांनी त्यांची कोणतीही विचारपूस न करता त्यांचा शहर अध्यक्षपदाचा राजीनामा स्वीकार केला. त्यांच्यासोबतच त्यांच्या 180 कार्यकर्त्यांचा राजीनामा आमदार बाळा भेगडेंनी स्वीकार केला. याचा अर्थ असा होतोय की आमदार बाळा भेगडे यांना आता बाबा शेट्टी यांच्या म्हणण्यानुसार कार्यकर्त्यांची गरज राहिली नाही. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये आम्ही देखील भाजप या पक्षाचं काम करणार नाही अशी ठाम भूमिका बाबा शेट्टी यांनी मांडली आहे. आता बाबा शेट्टीसारख्या कार्यकर्त्यांनी जर या निवडणुकीत भाजपचं काम केलं नाही तर याचा फटका भाजपचे मित्रपक्षाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना थेट पोचू शकतो. तर या सगळ्या घडामोडीमुळे नाराज झालेले बाबा शेट्टी आगामी काळात या पुढील 2 ते 4 दिवसामध्ये दुसऱ्या इतर कोणत्याही पक्षात दिसले तर नवल वाटायला नको. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, लोणावळा.